शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस रोपांची लागवड केल्यानंतर पहिली खताची आळवणी आपण कितव्या दिवशी करावी, त्याचप्रमाणे कोणत्या खताची आळवणी पहिली करावी, त्याचप्रमाणे ऊसाच्या रोपांची लागवड केल्यानंतर दुसरी खताची आळवणी आपण कितव्या दिवशी करावी आणि कोणत्या खताची आळवणी करावी, त्याचप्रमाणे खताच्या दोन आळवण्या केल्यानंतर आपल्या ऊसाच्या रोपांमध्ये काय बदल दिसतो हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऊस रोपांची लागवड केल्यानंतर ती सर्व रोपं एकसारखे चिकटणे, एकसारखे सेट होणे, त्याचप्रमाणे ऊसाच्या रोपांची एकसारखी वाढ होणे, एकसारखे रोपं डेव्हलप होणे हा दोन खताच्या आळवणी मागला मुख्य हेतू आहे. शेतकरी मित्रांनो, दोन खताच्या आळवण्या कोणत्या करायच्या ते आपण पाहू. ऊस रोपांची लागवड केल्यानंतर पहिली खताची आळवणी आपल्याला पाचव्या दिवशी करायची. 5 दिवसाच्या आतमध्ये अनेक शेतकरी आळवणी करतात. आज रोप लागवड केली की 2-3 दिवसात आळवणी करतात, तसं करू नका. रोपं व्यवस्थित मातीमध्ये सेट होऊ द्या. 5 दिवसामध्ये रोपं चांगल्यापैकी सेट होतो, त्या मुळ्यांच्या कक्षेत पण वापसा येतो. तर पाचव्या दिवशी आपल्याला पहिली आळवणी करायची. ती चांगली स्वच्छ पाण्यामध्ये 500 लिटरच्या ड्रममध्ये 500 लिटर पाणी घ्यायचं आपल्याला स्वच्छ, आणि हे 500 लिटरचं द्रावण आपल्याला एका एका एकरसाठी वापरायचं आहे. तर हे आपल्याला त्याच्यामध्ये 500 लिटर पाण्यामध्ये आपल्याला पहिल्या आळवणीचे घटक कोणते कोणते घ्यायचे ते आपण समजून घेऊ. तर 500 लिटर पाण्यामध्ये कोणत्याही चांगल्या कंपनीचं विद्राव्य वॉटर सोल्युबल खत जे उच्च फॉस्फेटयुक्त ग्रेड आहे, 13-40-13 असेल किंवा 12-61 असेल किंवा 10-50-6 असेल, हे उच्च फॉस्फेटयुक्त विद्राव्य खत आपल्याला 500 लिटर पाण्यामध्ये 5 किलो घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, तर 5 किलो घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं म्हणजे सूक्ष्म खत घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये ferrous, zinc, manganese, copper, molybdenum आणि बोरॉन, की ज्याचा बेस हा बोरॉन बेसमध्ये आहे. 6 सूक्ष्म खतं पण बेस त्याचा बोरॉन, असं सूक्ष्म खत जे मेटलाइन DFमध्ये येतं की ज्याच्यामध्ये 6 सूक्ष्म खतं आहेत. त्याचप्रमाणे आपण रानडे कंपनीचं मिक्स झिंकही घेऊ शकतो, त्याचप्रमाणे किसाई DF FRV पण आपण घेऊ शकतो. तर मेटलाइन DF आपल्याला 500 लिटर पाण्यासाठी 4 लिटर वापरायचे. त्याचप्रमाणे आपला या 500 लिटर पाण्यामध्ये तिसरा घटक म्हणजे बुरशीनाशक घ्यायचं आहे. रोपं कोलमडू नयेत, रोपांच्या मुळ्यांची मर होऊ नयेत, रोपं जिरू नयेत, यासाठी आपला याच्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे. रोको असेल किंवा 22 टीन असेल किंवा 35% मेटालॅक्झिल असेल किंवा ब्ल्यू कॉपर असेल किंवा एलिएट असेल, या चारी पाचही बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला उपलब्ध झालं तर तुम्ही ते 500 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम घ्या. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपल्याला 5 किलो पोटॅशियम शोनाईट घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर येऊन जातं. तर पोटॅशियम शोनाईट आपल्याला 5 किलो घ्यायचा आहे. आणि कोणत्याही चांगल्या कंपनीचं कोराजन की ज्याच्यामध्ये क्लोरंटेनिल प्रोलिन एक 18.5% हा सक्रिय आणि प्रभावी मुख्य घटक येतो की ज्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये कटवर्म असतील, हुमणे असतील किंवा इतर ज्या काय किडी असतील किंवा पोंगे मर होण्याची समस्या असतील तर हे होत नाही. तर हे आपल्याला रिजिमेंट नावाने घ्यायचं आहे. रिजिमेंट त्याच्यामध्ये आपल्याला किंवा कोराजन असेल, कोणत्याही चांगल्या कंपनीचं कोराजन किंवा रिजिमेंट तुम्ही एक 500 लिटर पाण्याला 150 मिली आपल्याला असं मिक्स करायचं आहे. असं सर्व एकत्र मिक्स करून आपल्याला ह्या झाडाच्या खोडापासून एक साधारणतः 2 ते 3 सेंटीमीटर, 2 इंचावरती म्हणजे 5 सेंटीमीटरवरती रिंग पद्धतीने पंपाचा नोजल काढून आपण प्रति झाडास 100-100 मिली पाणी द्यायचं आहे. जर आपल्याला पंपाने आपण जर केलं नाही, आळवणी केली नाही, तर महिलांच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक झाडाला 100-100 मिली ह्या रिंग पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पहिली आळवणी करायची. दुसरी आळवणी शेतकरी मित्रांनो आपल्याला रोपांची लागवड केल्यापासून 10व्या ते 12व्या दिवशी करायची. म्हणजे ही आळवणी केल्यानंतर आपण 5 ते 6 दिवसांनी दुसरी आळवणी करायची. ती अशी करायची तर 500 लिटर पाण्यामध्ये आपल्याला NPK खतामध्ये आता वॉटर सोल्युबल आपल्याला खत घ्यायचं नाही, कमी खर्चामध्ये ही आळवणी करायची. तर याच्यामध्ये आपल्याला DAP कोणत्याही चांगल्या कंपनीचं डायअमोनियम फॉस्फेट जे 50 किलोची बॅग येते ही 500 लिटर पाण्यासाठी 500 लिटर पाणी आपल्याला एकरी वापरायचं आहे. एकरी म्हणजेच 500 लिटर पाण्यासाठी आपल्याला 15 किलो DAP घ्यायचं आहे. उच्च फॉस्फरस 46% फॉस्फरस येतं आणि अमोनिकल फॉर्ममध्ये 18% नायट्रोजन त्याच्यामध्ये येतं. म्हणजे त्याचे फायदे काय होणार ते मी पुढे सांगतोच. तर DAP आपल्याला 15 किलो घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये कोणत्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड, महाफीडचं रूट मॅक्स असेल किंवा कार्बन असेल की ज्याच्यामध्ये ह्युमिक, फुलिक आणि अमिनो ॲसिड येतं, तर कार्बन तुम्ही 500 लिटर पाण्याला किंवा रूट मॅक्स असेल 500 लिटर पाण्याला, 500 लिटर पाण्याला तुम्ही 500 ग्रॅम घ्या. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेटमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर येतं, ते तुम्ही 5 किलो घ्या. त्याचप्रमाणे पुढं त्याच्यामध्ये सूक्ष्म खतामध्ये मॅक्टो DF की ज्याचा बेस कॉपर आहे, तर कॉपर बेसमधलं सूक्ष्म खत आहे, म्हणजे ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron 6 सूक्ष्म खत आहे, परंतु त्याचा बेस कॉपर आहे. तर मॅक्टो DF आपल्याला त्याच्यामध्ये किंवा मेटलाइन DF त्याच्यामध्ये आपल्याला 4 किलो वापरायचं आहे. असं सर्व घटक एकत्र मिक्स करून प्रति झाडाला आपल्याला महिलांच्या साहाय्याने एक पुन्हा एकदा पहिल्यांदा आपण 2 इंचावरती घातलं, त्यानंतर आपल्याला एक 4 इंचाच्या अंतराने म्हणजे 4 बोटाच्या अंतराने आपल्याला प्रति झाडाला एक 100-100 मिली पाणी द्यायचं आहे. दुसऱ्या आळवणीच्या कालावधीमध्ये ड्रीप असेल तर ड्रीपने तुम्ही अर्धा एक तास पाणी द्या किंवा जर ड्रीप नसेल तर एक मोकळं हलकं पाणी तुम्ही द्या, पोच पाणी, धावतं पाणी तुम्ही द्या आणि मग दुसऱ्या दिवशी वापस आल्यानंतर तुम्ही ते पाणी त्याच्यामध्ये प्रति झाडास एक 100-150 मिली, 100 ते 125 मिली तुम्ही पाणी वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या दोन खताच्या आळवणी केल्यानंतर याचे फायदे काय होतात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रोप लागवड केल्यानंतर रोप अवस्थेमध्ये जर रोप लागवडीनंतर पाणी जर जास्त झालं तर मर जास्त होते. मग जमिनीमध्ये ज्या पिथियम, फ्युजेरियम, फायटोपथोरा नावाच्या बुरशी आहेत की ज्याने रोपं कोलमडले जातात, रोपांच्या मुळ्यांवरती बुरशी येते, हे बुरशीनाशकामुळं रोपं खराब होत नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या जमिनीमध्ये कटवर्म असतील, हुमणी असतील, त्याचप्रमाणे पोंगेमरीची जी समस्या असते, रोप लागवड केल्यानंतर पोंगेमर आपल्याला झालेली दिसते, तर आपण जे रेजिमेंट घेणार आहे त्याच्यामुळं मर होणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही 13-40-13 किंवा 12-61 किंवा जे DAP हे NPK खत घेताय, तर ह्या फॉस्फेटयुक्त ग्रेडमुळे नवीन पांढऱ्या मुळ्यांचा विकास चांगला होतो, फुटव्यांची संख्या चांगली होती, निघणारे फुटवे चांगले मजबूत निघले जातात. तर थिकनेस वाढण्यासाठी पोटॅशियम शोनाईट आणि DAP असेल किंवा 13-40-13 याचा फायदा होऊन जातो. त्याचप्रमाणे आपण सूक्ष्म खतं घेतोय. सूक्ष्म खतामध्ये मेटलाइन DF असेल किंवा मॅक्टो DF असेल, दोन्ही आळवणीमध्ये याच्यामध्ये जे फेरस, झिंक, मॅग्नीज आणि वेगळं जे आपण मॅग्नेशियम सल्फेट घेतोय किंवा पोटॅशियम शोनाईटमधलं मॅग्नेशियम आहे, ह्या दोन मॅग्नेशियममुळं आणि फेरस, झिंक, मॅग्नेशियममुळं हे निघणारे जे काय पानं आहेत हे जाड, रुंद, हिरवे, पानामध्ये क्लोरोफिल चांगलं तयार होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पानांची ताकद चांगली वाढणार आहे. सुरुवातीत निघणाऱ्या ज्या 3-4 पानांची ताकद जर चांगली वाढेल तेवढी फुटव्यांची संख्या चांगली वाढते, ऊस पण चांगला जोमाने वाढला जातो. तर पानांची ताकद वाढण्यासाठी सूक्ष्म खतांची आवश्यकता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एकसारखे रोपं चिकटले जातात, रोपांची मर होत नाहीत. वापसा पाहून आपण ह्या आळवण्या केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं रूट झोन चांगला डेव्हलप होतो, पांढरी मुळी डेव्हलप चांगली होऊन जाते. अशा पद्धतीने जर आपण दोन आळवण्या जर केल्या तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आपण सहज 3-4 पानं हे आपल्याला एक्स्ट्रा निघले जातील. रोपांची तुटाळ पुन्हा आपल्याला भरण्याची गरज नाही. त्यामुळे माझ्या सर्व शेतकऱ्यांना एक जे शेतकरी ऊस रोपांची लागवड करणार आहेत त्यांना सर्वांना एक आव्हान आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही रोपांची लागवड जर करणार नसाल तर तुम्ही ऊस उगून आल्यानंतर, म्हणजे अनेक शेतकरी म्हणतील आम्ही ऊस कांडी पद्धतीने लागवड करून ऊसाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला रोप लागवड असेल तर अशा पद्धतीने आळवणी करा आणि जर तुम्ही कांडी पद्धतीने जर लागवड केली असेल तर आपला ऊस उगून आल्यानंतर 22-24 दिवसांनी पहिली आळवणी करायची. साधारणतः 20 ते 22 दिवसात, 25 दिवसामध्ये 2 पानावरती आपला ऊस येतो, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला कांडी लागवड केलेल्या ऊसाला पहिली आळवणी करायची. अशा पद्धतीने जर 2 खताच्या आळवण्या केल्या तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झाल्याशिवाय आपल्याला म्हणजे 100% लक्षणीय वाढ होईल, एवढंच मी खात्रीशीर सांगतो. धन्यवाद.